नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम अठ्ठेचाळीस तासातील ठळक घडामोडींवर एक नजर. Kolhapur शहरातील गणेश विसर्जन मिरवणूक आटोपली. अठरा तासात दोन हजार सातशे चौसष्ट गणेश मूर्तींचं इराणी खणीत झालं विसर्जन. इराणी खणीवर विसर्जनासाठी महापालिकेच्या वतीनं चोख यंत्रणा, स्वयंचलित बेल्ट, तराफे आणि क्रेनद्वारे गणेश मूर्ती विसर्जन झालं सुलभ आणि वेगवान. इचलकरंजीतील गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीचा कालावधी पंचवीस तास तीस मिनिटं. मिरवणूक पाहण्यासाठी लोटला जनसागर. गॅस सिलेंडर स्फोटानं महागाव हादरलं. घरात कोणी नसल्यानं अनर्थ टळला. अनंत चतुर्दशी दिवशी झालेल्या घटनेत घराचं मोठं नुकसान. आणि प्राथमिक शिक्षक बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रचंड गोंधळ. अंगावर धावून जाण्यासह माईक हिसकावण्याचा प्रकार, विरोधकांचा सभात्याग.